धुळे मुंगटी फागणे रस्त्यावरील राज्य शुल्क विभागाने वाईन शॉपचे लायसन्स देऊन अनेकांचे जीव धोक्यात टाकले आहे. तोच प्रकार रात्री वाहन चालकांना रस्त्यावर दारू वाईन शॉप अड्डा मोठ्या प्रमाणात दिसत असतो. वाहन चालक दारू पिऊन पुढे जाताना त्यांचा अपघात होतो. याची राज्य शुल्क विभागाने कधीही दखल घेतली नाही किंवा त्या परिसरातील पोलीस कर्मचाऱ्यांनी देखील दखल घेतली नाही. कारण हे की दोघेही हप्तेखोर कर्तव्यास कसूर ठेवणारे असल्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहे. कारण असे की धुळे पारोळा रस्त्यावरील अनेक ठिकाणी वाईन शॉप ओपन झाले, परंतु बाजूलाच अड्डा देखील ओपन आणि त्या दारूच्या मध्ये रस्त्यावरील वाहनधारक, शाळेचे मुलं तसेच कामगार मोठ्या प्रमाणात रस्त्यावर दारू पिताना दिसत आहे. तोच प्रकार धुळे येथील फागणे रस्त्यावर शांतीसागर वाईन शॉपवर बाजूलाच अड्डा ओपन केल्यामुळे अनेकांना या ठिकाणी वाहनं उभं करून दारूची नशा लागत आहे. त्यामुळे अनेकांचे जीव गमावले आहे. परंतु धुळे येथील राज्य शुल्क विभागाच्या महिला अधिकारी यांचा आता मोठा राज्य शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांचा हप्ता मोठा, पोलिसांचा हप्ता मोठा म्हणून दारूचा धंदा जोमात, कारवाई करणारे गेले कोमात. यावर आता वरिष्ठ अधिकारी दखल घेणार का? नवीन निवडून आलेले आमदार सर्वसामान्य वाहनधारकांचे जीव वाचवणार का? याकडे सर्वसामान्यांचे लक्ष लागून आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.